तर याबाबत सायबर तज्ज्ञ प्रशांत माळी यांनी काय माहिती दिली आहे पाहूयात.
नमस्कार, मी ॲडव्होकेट डॉक्टर प्रशांत माळी. क्लाउडस्ट्राईक ही एक मोठी सायबर सिक्युरिटी कंपनी आहे आणि त्याचा एक फॅल्कन सेन्सर आहे. फॅल्कन सेन्सर म्हणजे एक एजंट असतो जो क्लाउड कम्प्युटिंग जे जे वापरतात, मायक्रोसॉफ्ट सुद्धा ह्यांची सर्व्हिस वापरते आणि त्याच्यामध्ये एरर झालाय. त्याला तो सगळ्याकडे कॉन्फिगर होऊ न शकल्यामुळे जितक्या कंपन्या हे क्लाउड स्ट्राईक ह्या मोठ्या सायबर सिक्युरिटी कंपनीचा फॅल्कन सेन्सर वापरतायत त्याच्यामुळे हा त्रास झालेला आहे. आणि अशा खूप कंपन्या आहेत, म्हणजे एअरलाईन्स आहेत, आपल्या बँका आहेत, तुमच्या स्टॉक मार्केट आहे, सगळ्याकडे हा इश्यू आहे. ह्या सेन्सर अपडेट न झाल्यामुळे मायक्रोसॉफ्टला प्रॉब्लेम झाला. मायक्रोसॉफ्टला प्रॉब्लेम झाल्यामुळे मायक्रोसॉफ्ट वापरणाऱ्या ऑपरेटिंग सिस्टम्स ज्या ज्या सिस्टमकडे इम्प्लिमेंटेड आहेत, ज्या ज्या कंपन्यांमध्ये इम्प्लिमेंट आहेत, त्यांना हा प्रॉब्लेम झाला आणि हा प्रॉब्लेम पुढच्या तीन चार तासात ठीक होईल असं मला वाटतंय. पण ह्याच्यामुळे जी नुकसान भरपाई झालेली आहे, धंद्यांना झालेली आहे, बिझनेसेस मोठे मोठे बंद पडलेले आहेत, कामं नाही करू शकत आहेत लोक, ह्यांना भरपाई करून कोण देणार हा मोठा प्रश्न आहे. आणि ह्याच्यामुळे जर जीवितहानी झाली असेल, म्हणजे जे काही रोबोटिक्स असतात, जे काही हॉस्पिटलमध्ये सिस्टम्स असतात, त्याला जर हानी झाली असेल किंवा कुठे रोबोटिक सर्जरी चालू असेल तिथे काही प्रॉब्लेम झाला असेल तर त्याची हानी भरून कोण देणार हा एक मोठा प्रश्न पडला आहे.